मॉर्निंग, नमस्कार. सकाळी सात वाजून पाच मिनटं झालेत. मी आली फिरायला, चष्मा नाही घातला मी. तर मला इथे कानातले ज्यांना ऐकू येत नाही त्यांच्यासाठी मशीनचं दुकान सापडलं. वर्ल्ड क्लास आहेत म्हणे, म्हणजे सगळ्यात जेवढे महागात महाग असेल तेवढे कानातले मशीन मिळते इथे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण आहे बरी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात आपण इथून करूया. चला तर मग आपल्याला दिवसभरात काय काय करायचं बघूया. नवीन बांधकाम चाललेलं आहे बिल्डिंगचं, तेव्हा वरती हे असं जाळ्या वगैरे लावलेल्या आहेत. हात दुखतोय माझा, मी परत सांगते सगळ्यांना, हात दुखतोय माझा. Hearing service, world class hearing aids available here. सर्व हेअरिंग्स म्हणजे कानातले ऐकू येत नाही त्यांच्यासाठी मशीन्स आहेत तिथे. वर्ल्ड क्लास म्हटले. दुकान बंद आहे, सकाळचे सात वाजलेले आहेत. मी फिरायला आली, पण इथे नंबर वगैरे पाहू शकता तुम्ही. आता आली मी फिरून. हे बघा इकडे मस्त झाड आहेत. आता चालली मी आंघोळ करायची आहे मला. मॉर्निंग वॉकला जाऊन मांजर आहे तिकडे. पाणी आम्हाला गरम आहे का बघायला लागेल, नाहीतर लावायला लागतं हिटरला. पाणी बघते आणि मग आंघोळ करते. आज आहे बुधवार, बुधवारच आहे. तर चला आली रूम.